तर जय महाराष्ट्र मित्रांनो, थंबलाईन बघून तुम्ही अगदी बरोबर आलात. आणि ग्रँड फिनालेसाठी झालेत 6 सदस्य आणि 6 सदस्याला वोटिंगसाठी फक्त 5च तास राहिलेले मित्रांनो, फक्त 5च तास. आणि पहिले निक्की, निक्कीला महाराष्ट्रातून अगदी कमी वोटिंग झालेली मित्रांनो. तिला फक्त काही सेलिब्रिटीनी आणि ती हिंदी बिग बॉसमधल्या लोकांनीच तिला वोट केलेलं आहे. आणि आपली आली जान्हवी. जान्हवीचा तर तुम्हाला पहिल्यापासूनच स्वभाव माहीत आहे, चिडचिड हॅडचिड. त्या वर्षाताईला पण ती भरपूर काही बोललेली, त्याच्यामुळं लोकांचा तिच्यावरून पण विश्वास तुटलेला आहे. आणि आपले राहिले अभिजित दादा. अभिजित दादाचं पण तुम्हाला माहीत आहे, कधी पाय तळ्यात तर कधी मळ्यात, कधी निक्कीकडं तर कधी इकडलं, कधी इकडं कधी तिकडं, कधी ए टीम कधी बी टीम. तर अभिजित दादाला पण वोटिंग जरा कमीच झालेली आहे. आणि आपले राहिले DP दादा. DP दादा तर बोलतात कधी मला या घरातूनच जायचं आहे आणि कधी कधी ते बोलतात मी हा गेम अंकितासाठी खेळतो आहे. तर DP दादाला पण जरा वोटिंग कमीच झालेली आहे मित्रांनो. आणि राहिली आपली अंकिता. अंकिताला पण झाले वोट, पण जसे पाहिजे तसे नाही झाले, कारण की तिचा गेम तर अजून काही एवढा समजलाच नाही, ती एकदम शांत शांतच असते. आणि भावांनो राहिला आपला सूरज, तर गोलीगत बुक्की टेंगुळ झापूक झुपूक. सूरजला खाऊन एवढी वोटिंग झाली भावा, एवढी वोटिंग झाली की ना तर सूरजनं ती वोटिंग लाईनच हँग करून टाकली. इतके वोट झाले आपल्या सूरज भाऊला, खाऊन वोट झाले, एकदम खाऊन टकाटक वोट झाले. आणि भावांनो सूरज टॉपला जाऊन बसणार भावांनो. सूरजला इतकी वोटिंग झालेली आहे महाराष्ट्रामधून, महाराष्ट्रातून सूरजला एवढं प्रेम भेटलं आहे भावांनो की खूप प्रेम. आणि एक गरिबीतला मुलगा एक मोठा होतो भावांनो, तर महाराष्ट्रातली जनता पण त्याला खूप सपोर्ट केला आहे सूरज भाऊला. आणि भावांनो तुमचं वोट कोणाला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आपल्याला. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. कसं आहे ना, आपण फक्त सूरजसाठी व्हिडिओ काढतो भावांनो. गोलीगत झापूक झुपूक बुक्की टेंगोळ खाऊन गोलीगत.